ब्रेकनंतर मोठी आणि दुःखद बातमी, ती म्हणजे काँग्रेसचे नेते आणि राज्यसभेचे खासदार राजीव सातव यांचं निधन झालं आणि त्याची बातमी काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांनी ट्विटरवरून दिली. ते आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, निशब्द आज एक असा साथी गमावला ज्यांनी सार्वजनिक जीवनात माझ्यासोबत युवा काँग्रेसमध्ये पहिलं पाऊल ठेवलं आणि ते आजपर्यंत माझ्यासोबत होते. राजीव सातव यांचं नेतृत्व, पक्षाशी असलेली निष्ठा आणि त्यांची मैत्री सदैव आठवणीत राहील. अलविदा मेरे दोस्त, जहां रहो चमकते रहो, असं ट्विट काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सिंग सुरजेवाला यांनी केलंय. काँग्रेसचे नेते आणि राज्यसभेचे खासदार राजीव सातव यांच्या निधनाची बातमी काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांनी ट्विटरवरून दिली. वय अवघं 45 वर्ष, मात्र याच टप्प्यात कोरोनानं गाठलं आणि मागील 23 दिवसांपासून त्यांच्यावरती पुण्यातल्या जहांगीर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. ते कोविडमधून बाहेर सुद्धा आले, मात्र पुन्हा त्यांची प्रकृती खालावली आणि पुन्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची वेळ आली आणि आज ही बातमी आपल्यासमोर येऊन धडकली की राजीव सातव यांचं निधन झाल्याची. काँग्रेससाठी हा खूप मोठा लॉस आहे, खूप मोठं नुकसान काँग्रेस पक्षाचं. 2016 मध्ये हिंगोली लोकसभा मतदारसंघातून ते विजयी झाले होते. तिथे शिवसेनेच्या माजी खासदार सुभाष वानखेडे यांना त्यांनी पराभूत केलं होतं. त्यानंतर त्यांच्याकडे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचं गुजरातचं प्रभारी पद सुद्धा होतं. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष ते 2008 ते 2010 मध्ये होते. 2017 मध्ये पंजाब राज्य प्रभारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. 21 सप्टेंबर 1974 साली त्यांचा जन्म झाला. तर काँग्रेसच्या या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली आणि यासोबतच या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. नमस्कार.